सुरू करूया आपण exercise twenty four point two. काय म्हणतो पहिले एक्झाम्पल बघा. Vishwas bought five dozen copies at rupees ten per copy. विश्वासने फाईव्ह डझन कॉपी आणली आणि यामध्ये रेट होता rupees ten per copy. Five dozen copy आणली म्हणजे काय? Five into twelve equals to sixty. Total त्याने सिक्स्टी कॉपीज आणली आणि एका कॉपीजचा रेट होता टेन रुपीज, म्हणजे टोटल त्याची अमाऊंट होणार आहे सिक्स हंड्रेड, राईट? म्हणजे सिक्स हंड्रेड रुपीजची त्यांनी कॉपी आणली. फाईव्ह कॉपीज वेअर डॅमेज्ड, पाच कॉपीज त्यामधल्या डॅमेज्ड झाल्या, म्हणजे सिक्स्टी मायनस आपल्याला करावं लागेल five equals to fifty five, म्हणजे सिक्स हंड्रेड रुपीजमध्ये त्याला फिफ्टी फाईव्ह कॉपीज पडल्या, राईट? मग he sold the remaining copies for seven hundred fifteen. मग या ज्या फिफ्टी फाईव्ह कॉपीज आहे, या कॉपीज त्याने सेवन हंड्रेड फिफ्टीन रुपीजच्या विकल्या. Then in this transaction how much profit per copy did he make? मग या ट्रान्झॅक्शनमध्ये विश्वासला किती रुपये प्रॉफिट झालं आणि पर कॉपी प्रॉफिट किती झालं, राईट? मग फिफ्टी फाईव्ह कॉपीज त्याला पडल्या सिक्स हंड्रेडला, राईट? आणि विकल्या केवढ्याला सिक्स पूर्ण कॉपीज? सेवन हंड्रेड फिफ्टीनला. सो that selling price काढूया आपण आधी. Seven hundred fifteen divided by fifty five, seven hundred fifteen divided by fifty five. इथे काय झालं? पर कॉपीची सेवन हंड्रेड पर कॉपीची सेलिंग प्राईस आपल्याला मिळणार आहे and that will be thirteen, that will be thirteen. म्हणजे एका कॉपीची, लक्षात घ्या, फिफ्टी फाईव्ह कॉपीज विकून त्याला एकूण रक्कम किती मिळाली? Seven hundred fifteen, right? मग if we divide seven hundred fifteen by fifty five, we will get the selling price of per copy. So we get thirteen rupees. किती मिळतात आपल्याला? Thirteen rupees per copy. मग त्याने कॉपी आणली केवढ्याला? टेन रुपीजला. म्हणजे या ठिकाणी पर कॉपीची कॉस्ट प्राइस होणार आहे टेन रुपीज आणि पर कॉपी सेलिंग प्राइस होणार आहे थर्टीन रुपीज. मग प्रॉफिट पर कॉपी त्याला किती झालं? S P minus C P, thirteen minus ten equals to three, म्हणजे तीन रुपये पर कॉपी त्याला प्रॉफिट झालेला आहे. Is that right? चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. सुनंदाताई earn a profit of rupees seventeen thousand. आता सुरुवातीलाच सुनंदाताईला प्रॉफिट किती झालं हे सांगून दिलेलं आहे. सुनंदाताईला सेवन्टीन थाउजंड प्रॉफिट झालं. कशामध्ये झालं? By the sale of pomegranates, म्हणजे डाळिंब विकून सेवन्टीन थाउजंडचं प्रॉफिट सुनंदाताईला झालेलं आहे. यामध्ये तिचा सेवन थाउजंड एक्सपेंडिचर प्लांटेशनवर झालेला आहे. फाईव्ह थाउजंड खर्च पेस्टिसाइड्स म्हणजे कीटकनाशक वगैरे फवारणी करतात त्यावर झालेला आहे. त्यानंतर थ्री थाउजंड खर्च हा लेबरवर झालेला आहे आणि वन थाउजंड हा ट्रान्सपोर्टेशनवर झालेला आहे. म्हणजे या सगळ्या हे जे सगळे खर्च झालेले आहेत या सगळ्यांची आपल्याला सम करावी लागेल. Then we will get the cost price, right? So that seven thousand plus five thousand twelve, twelve plus three fifteen thousand and plus one sixteen thousand. म्हणजे पोमग्रॅनेट तिला प्रोडक्शनसाठी सुनंदाताईला सिक्स्टीन थाउजंडचा खर्च आला, राईट? मग या सिक्स्टीन थाउजंडवरती सेवन्टीन थाउजंड तिला प्रॉफिट झालं, राईट? मग प्रश्न काय आहे? Find the selling price of pomegranates. मग पोमग्रॅनेट्सची सेलिंग प्राइस किती असणार? तर या ठिकाणी कॉस्ट प्राइस सिक्स्टीन थाउजंड आहे, प्रॉफिट तिला मिळालेला आहे सेवन्टीन थाउजंड, म्हणजे सेवन्टीन थाउजंड यामध्ये आपल्याला प्लस करावं लागेल. We will get total selling price of the pomegranates. मग sixteen thousand plus seventeen thousand that will be thirty three thousand. Thirty three थाउजंडचे सगळे पोमग्रॅनेट्स त्या सुनंदाताईने विकले आणि त्यापैकी सेवन्टीन थाउजंड तिचं प्रॉफिट झालं, सिक्स्टीन थाउजंड तिचा लागवडीचा खर्च होता, right? Hope you understood it. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. Let me clear this first. Okay, आणि लिहायचं असेल तर व्हिडिओला पॉज करून तुम्ही इथे लिहू शकता, राईट? तर प्रश्न क्रमांक तिसरा काय म्हणतो? हां, here question number three. A merchant sold twenty five caps at rupees nine point nine zero per cap. एका व्यापाराने ट्वेंटी फाईव्ह कॅप्स विकल्या आणि पर कॅपची किंमत होती nine point nine zero rupees, right? मग in this transaction he incurred a loss of rupees forty. या ट्रान्झॅक्शनमध्ये त्याला फोर्टी रुपीजचा लॉस झाला. मग what is the cost price of each cap? मग प्रत्येक कॅपची खरेदी किंमत म्हणजेच कॉस्ट प्राइस काय असायला पाहिजे होती? फॉर एक्झाम्पल या ठिकाणी काय करूया आपण, एक साधं एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. माझ्याकडे हा पेन आहे आणि मी एक दुकानदार आहे. हा पेन मी दहा रुपयाला विकला आणि तेव्हा मला दोन रुपयाचा लॉस झाला. म्हणजे मी हा पेन आणला केवढ्याला होता? बारा रुपयाला, राईट? म्हणजे काय केलं तुम्ही, माझी सेलिंग प्राइस प्लस त्याच्यामध्ये काय टाकला, लॉस टाकला. काय मिळालं आपल्याला? त्याची कॉस्ट प्राइस मिळाली, राईट? मग या ठिकाणी सुद्धा तसंच जी सेलिंग प्राइस आहे त्यामध्ये आपण प्लस फोर्टी करूया, Loss. We will get the cost price, right? मग twenty five caps nine point nine zero rupees प्रमाणे केवढ्याला होतात? तर त्या होतात two hundred forty seven point five zero रुपीजच्या, right? म्हणजे two hundred forty seven rupees point five zero रुपीजच्या त्याने टोटल कॅप्स विकल्या, तेव्हा त्याला फोर्टी रुपीज लॉस झाला. म्हणजे याच्यामध्ये फोर्टी रुपीज लॉस प्लस करूया आपण, two hundred eighty seven point five zero येणार. मग प्रश्न काय विचारलेला आहे की what is the cost price of each cap? ही झाली two hundred eighty seven point five zero, ही टोटल ट्वेंटी फाईव्ह कॅप्सची कॉस्ट प्राईस झाली. मग याला जर आपण ट्वेंटी फाईव्हने डिवाईड केलं, two hundred eighty seven point five zero याला जर ट्वेंटी फाईव्हने डिवाईड केलं तर आपल्याला मिळेल cost of per cap. You will get the quotient here eleven point five zero. It means eleven point five zero म्हणजे आपल्या भाषेमध्ये साडे अकरा रुपये त्याची खरेदी किंमत होती आणि ती त्याने विकली नाईन पॉईंट नाईन झिरोला, म्हणजे नऊ रुपये नव्वद पैशाला, right? So the correct answer will be option number two. चला वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. काय म्हणतो पुढचा प्रश्न? Let us understand. Magan Sheth sold fifty-two liters of milk for rupees two thousand one hundred eighty-four and earned a profit of rupees three hundred sixty-four. Find the cost price of the milk per liter. आता मगन सेठ नावाचा एक व्यक्ती होता, त्याने फिफ्टी टू लिटर मिल्क खरेदी केलं आणि ते विकलं केवढ्याला? Two thousand one hundred eighty फोरला, two thousand one hundred eighty फोरला विकलं, तेव्हा त्याला थ्री हंड्रेड सिक्स्टी फोर काय झालं? प्रॉफिट झालं. म्हणजे टोटल दुधाची जर कॉस्ट प्राइस आपल्याला काढायची असेल तर काय करावं लागेल? या टोटल सेलिंग प्राइसमधून प्रॉफिट मायनस करावं लागेल. Then minus three hundred sixty four if we did, four minus four zero, eight minus six two, eleven minus three eight and here one. It means fifty two liters त्याने मिल्क खरेदी केलं ते one thousand one thousand eight hundred twenty रुपीजचं. मग ही झाली त्याची कॉस्ट प्राईस. प्रश्न काय विचारलेला आहे? What is the cost price of milk per litre? मग एका लिटरची कॉस्ट प्राईस किती येणार? मग ही जर one thousand eight hundred twenty जर फिफ्टी टू लिटरची कॉस्ट प्राईस असेल तर if we divide by fifty two you will get the answer of per litre, right? Divide by fifty two you will get the answer one hundred fifty six, thirty five rupees it will come, thirty five rupees. It means the cost price of rupees, uh, cost price of per liter, that will be thirty-five, that will be thirty-five. Is that clear? So option number four will be the correct answer, right? पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया.
What is the next question? Question number five. Just a minute. Yes, here question number five. Question number five. twelve dozen guavas bought for eight hundred sixty-four rupees and they were sold for rupees six point five zero each. How much is the profit or loss? मग twelve डझन गुआज म्हणजे पेरू, बारा डझन पेरू आणले आणि ते विकले एट हंड्रेड सिक्स्टी फोरला, सॉरी बारा डझन पेरू आणले एट हंड्रेड सिक्स्टी फोर रुपीजला. That is the cost price of all guavas, right? Eight hundred sixty four. आणि विकताना per guava six point five rupees each, म्हणजे एक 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 पेरू करून त्यांनी सगळे पेरू विकले. सहा रुपये पन्नास पैशाला एक पेरू याप्रमाणे विकले, तर त्याला या ट्रान्झॅक्शनमध्ये प्रॉफिट झालं की लॉस झाला? तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, एका पेरूची किंमत काढू, राईट? किंवा मग टोटल सेलिंग प्राइस काढूया आपण आधी. मग सिक्स पॉईंट फाईव्ह झिरो रुपीजचा एक विकला आणि ट्वेल्व डझन म्हणजे किती झाले? एका डझनमध्ये ट्वेल्व म्हणजे ट्वेल्व डझनमध्ये one hundred forty four, one hundred forty four. मग याला वन हंड्रेड फोर्टी फोरला इंटू करा सिक्स पॉईंट फाईव्हने, इंटू करा सिक्स पॉईंट फाईव्हने. Here it will be total selling price, right? मग या सेलिंग प्राइसमधून कॉस्ट प्राइस मायनस करा eight hundred sixty four, you will get the profit, and how much profit, that will be the correct answer, right? What will you do? one hundred forty-four into six point five zero म्हणजे तुम्हाला पूर्ण पेरूची विक्री किंमत म्हणजे सेलिंग प्राइस मिळेल आणि या सेलिंग प्राइसमधून eight hundred sixty four minus करायचे. Is that clear? And there you will get the correct answer. चला, तोपर्यंत पुढच्या एक्झाम्पलकडे आपण वळूया. Sonali purchased a house for thirty seven lakh fifty thousand. She made furniture for the house worth rupees seven lakh twenty five thousand. At what price she sell the house to gain the profit of rupees five lakh twenty five thousand? आता एक सोनाली ताई आहे, त्यांनी एक घर थर्टी सेवन लॅक फिफ्टी थाउजंडचं विकत घेतलं आणि त्या घरामध्ये सेवन लॅक ट्वेंटी फाईव्ह थाउजंडचं त्यांनी फर्निचर केलं. आता त्यांना फाईव्ह लॅक्स ट्वेंटी फाईव्ह थाउजंडचं प्रॉफिट पाहिजे, तर त्यांनी ते घर किती रुपयाला विकायला पाहिजे? मग त्यांना ते घर कितीमध्ये पडलं, म्हणजे what is the total cost price of the house, we have to find out first. Thirty seven lakh fifty thousand खरेदी केलं घर, त्यामध्ये seven lakh twenty five thousand furniture केलं, म्हणजे thirty seven lakh fifty thousand plus seven lakh twenty five thousand हे प्लस करा, you will get the total cost price of the house, right? त्यानंतर five lakh twenty five thousand त्यामध्ये प्लस करा, you will get the final answer and that is fifty lakh, that is fifty lakh. म्हणजे फिफ्टी लॅक रुपयाचं जर घर तिने विकलं तर त्या ताईला फाईव्ह लॅक ट्वेंटी फाय थाउजंडचं प्रॉफिट होणार. Is that clear? त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. क्वेश्चन नंबर सेवन आहे, Rohit purchased three dozen pencils at the rate of three and half rupees. रोहितने तीन डझन पेन्सिल खरेदी केल्या आणि कोणत्या रेटने केल्या? Three and half. Three dozen means thirty six pencil. Three dozen means thirty six pencil and the rate of the per pencil is three and half. So in this way we will write three dozen means thirty-six pencils, twelve into three, twelve three is thirty-six, and the rate of per pencil is three and a half means three point five zero, right? पुढे प्रश्न काय म्हणतो? He sold all the pencils for rupees one hundred fifty. मग त्यांनी त्या सगळ्या पेन्सिल्स वन हंड्रेड फिफ्टी रुपीजच्या विकल्या. मग या ट्रान्झॅक्शनमध्ये did he make any profit or incur loss? आणि प्रॉफिट झालं की लॉस झाला आणि तो किती झाला, राईट? मग थर्टी सिक्स पेन्सिल तीन रुपये पन्नास पैसे या दराने आणल्या म्हणजे thirty six into three point five zero आपल्याला करावं लागेल. Is that clear? मग thirty six into three point five zero किती होणार? सो that <clears throat> लक्ष द्या या ठिकाणी, थर्टी सिक्स थ्री जा थर्टी सिक्स थ्री जा वन हंड्रेड एट, राईट? बघा आन्सर कसं निघते या ठिकाणी, six zero zero, six five जा thirty, zero carry three, six three जा eighteen plus three twenty one, twenty one, right? Then here three zero zero, three five जा fifteen carry one, three three जा nine plus one ten, right? मग zero zero Here six, here two and here one. आणि दोन नंतर म्हणजे one hundred twenty six, one hundred twenty six. आता या ठिकाणी सोप्या पद्धतीने सुद्धा आपण करू शकत होतो. Thirty six three जा one hundred eight and one hundred eight plus eighteen म्हणजे one hundred twenty six, right. मग एकूण पेन्सिलची किंमत झाली one hundred twenty six rupees, right. आणि त्याने विकल्या केवढ्याला त्या सगळ्या पेन्सिल? वन हंड्रेड फिफ्टीला. मग selling price is one hundred fifty and cost price is one hundred twenty six, right. So selling price is greater, it means he made the profit in this transaction. ten minus six, four. Here four minus two, two. Here zero. Means twenty-four rupees. How much the profit is? twenty-four. What can be the option? Second, profit rupees twenty-four. It will be the correct answer, right? चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. प्रश्न क्रमांक आहे eight. Here question number eight. If a car is purchased for sixty-five thousand rupees and sold it for fifty-four thousand rupees, then how much was the loss? आता ऑलरेडी या ठिकाणी लॉस झालेला आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे प्रॉफिट झालं की लॉस झाला याच्याशी आपलं काही जास्त डोकं लावायचं नाही, कारण आपल्याला पण दिसतंय तिथे की लॉस झालेला आहे. ठीक आहे, सिक्स्टी फाईव्ह थाउजंड रुपीजची एक कार खरेदी केली, सेकंड हँड कार असावी सिक्स्टी फाईव्ह थाउजंडची, राईट. आणि काही दिवसानंतर ती विकली फिफ्टी फोर थाउजंडला, म्हणजे फिफ्टी फोर थाउजंड या ठिकाणी मायनस करा, you will get the eleven thousand loss, loss of eleven thousand. What can be the answer? That is option number four, right. चला पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे. काय म्हणतो हा शेवटचा प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर नाईन. काय म्हणतो question number nine? Which of the following statement is true? खालीलपैकी कोणते स्टेटमेंट, कोणतं स्टेटमेंट ट्रू आहे? चार स्टेटमेंट या ठिकाणी दिलेले आहे, तीन स्टेटमेंट रॉंग आहे आणि एक स्टेटमेंट करेक्ट आहे. तर बघा, if the cost price is greater than selling price then there is a profit, that is wrong, right. Cost price जास्त असेल तर प्रॉफिट होत नाही. If the selling price is greater than the cost price then there is a loss, that is also Wrong. Selling price जास्त असेल तर प्रॉफिट होतो, right? Then number three, if selling price is less than cost price, then there is a profit. That is also the wrong. Selling price cost प्राइसपेक्षा कमी असेल तर लॉस होणार, प्रॉफिट नाही. त्यानंतर question number, sorry, option number four, if the cost price is less than selling price, then there is a profit. Yes, that is right. जर कॉस्ट प्राइस ही सेलिंग प्राइसपेक्षा कमी असेल तर प्रॉफिट होईल. So the statement number four will be the correct option. So in this way we have learned all the questions in twenty-four point two. Hope you understood it.